इकडे
काय नाही वडापाव खाल्ला. नको आता. काम आहे थोडं, नंतर येतो.
नाही तुम्ही नाही तर.
जसा दोन हजार बाराला घेतला होता.
नमस्कार, आज आपण येरवडा येथील गांधीनगर परिसरामध्ये आहोत. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागात उपविभागाध्यक्ष मनोज ठोकळ त्यांच्या सौभाग्यवती ठोकळताई यांच्या माध्यमातून या गांधीनगर परिसरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिला भगिनींसाठी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाची पूर्वतयारी अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. ती पूर्वतयारी पाहण्याकरता आज या ठिकाणी मनोज, त्यांचे सौभाग्यवती, आमचे विभागाध्यक्ष गणेश भोकरे, शहराध्यक्ष पर्यावरण नितीन जगताप, तुमचं मंगेश रासकर आणि सर्व पदाधिकारी आम्ही आज या तयारीसाठी आहोत. कदाचित तुम्हाला आठवत असेल, अडीच तीन वर्षापूर्वी ज्या ठिकाणी मान्य राजसाहेबांनी भेट दिली होती ते संपर्क कार्यालय याच बोर्डाच्या मागच्या बाजूला मनोज भाऊचा आहे आणि जो एक प्रचंड मोठा जल्लोष झाला होता आणि ज्या कार्यक्रमाची फार मोठ्या प्रमाणात चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली होती, हाच कार्यक्रम होता. हेच ते ह्याच त्या गल्लीमध्ये मान्य राजसाहेबांच्या एंट्रीला प्रचंड मोठी गर्दी झाली होती आणि त्यानंतरनं हा कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात यशस्वी मनोज ठोकळे यांनी त्यांच्या सौभाग्यवतीने करून दाखवला होता. मनोजचं या भागामधलं काम अतिशय चांगलं आहे आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून पुणे शहराच्या थोडं माहिती पुणे शहराच्या सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये हा अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही येणाऱ्या आठवड्याभरामध्ये करणार आहोत. त्याची सुरुवात श्री गणेशा मनोज ठोकळ यांच्या प्रभागामधून आम्ही केला आहे. मी मनोज ठोकळ यांना विनंती करेन की त्यांनी थोडक्यात या ठिकाणी महिला भगिनींसाठी आवाहन करावं.
जय महाराष्ट्र. मी मनोज ठोकळ, मनसे उपविभाग अध्यक्ष. आज आज उद्या रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता वसंततात्या मोरे यांच्या संकल्पनेतून हळदी कुंकू समारंभ कार्यक्रम आणि भव्य लकी ड्रॉ स्पर्धा गांधीनगरमध्ये आयोजित केलेला आहे. तरी मी या भागातील सर्व महिला भगिनींना विनंती करतो की आपण सर्वांनी या भागा या कार्यक्रमाला उपस्थित राहून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि भरघोस बक्षिसा जिंका असे आवाहन करतो. एवढंच थांबतो.
नंतर आमच्या ताई.
तुम्ही महिलांना आव्हान तर करा.
लाईव्ह चालू आहे.
तर या ठिकाणी आमचे कसबा विधानसभा मतदारसंघाचे विभागाध्यक्ष गणेश भोकरे हे या ठिकाणी आव्हान करतील.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण आलोय
गांधीनगर.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातल्या गांधीनगर या भागात. गांधीनगरमध्ये आमचा मनसेचा उपविभाग अध्यक्ष मनोज ठोकळ एकदम स्फोटक व्यक्तिमत्व आहे, अतिशय चांगलं काम करतोय या स्लम भागामध्ये. तात्यांच्या संकल्पनेतून त्याने हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलाय. ह्या कार्यक्रमाची सुरुवात आज वडगाव शेरी मतदारसंघातनं झाली आहे. भविष्यामध्ये पुणे शहरातील सर्व मतदारसंघामध्ये तात्यांच्या मार्गदर्शनाखाली हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होणार आहे. तर मी या निमित्ताने सर्व महिला महिला माझ्या बहिणींना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त सहभाग वाढवावा व मनसेच्या या कार्यक्रमाला शोभा वाढवावी, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन उद्या आमचे पर्यावरण शहराध्यक्ष नितीन जगताप आणि आमचे शाखाध्यक्ष मंगेश रासकर या दोघांच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन होणार आहे. नितीनला मी विनंती करेन त्यांनी कार्यक्रमाचे नियोजन कशा पद्धतीने असेल ते सांगा.
नमस्कार. उद्या या ठिकाणी आपण हळदी कुंकू समारंभ आणि लकी ड्रॉ असा एक कार्यक्रम जो नियोजित महिलांसाठी जो खेळाचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाचं नियोजन आमचे उपविभागाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनोजजी ठोकळ आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होणार आहे ते सरचिटणीस आणि नगरसेवक वसंततात्या मोरे यांच्या मार्फत हा कार्यक्रम या ठिकाणी गांधीनगर येरवड्यामध्ये होणार आहे. मी सर्वांना या कार्यक्रमासाठी सर्व महिला भगिनींना या भागातील या का या लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतो की आपण यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण यात सहभागी घेऊन आपलं लकी ड्रॉचं जे काही तुमचं नशीब आजवण्याचं काम आहे तुम्ही ते करावं. त्यामध्ये सुरुवातीला आपण एक महिलांसाठी खेळ पैठणीचा म्हणून एक कार्यक्रम असेल, ज्या कार्यक्रमामध्ये सात राऊंड आपण घेणार. त्या सात राऊंडमध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या महिलांना आपण एक छोटीशी भेटवस्तू देणार आणि त्या प्रत्येक राऊंडमध्ये जी एक विजेती महिला असेल त्या महिलेला आपण एक पैठणी देणार. म्हणजे सात राऊंडमध्ये सात पैठण्यांचं वाटप आपण या ठिकाणी करणार. त्याचबरोबर आपण जवळपास छप्पन्न बक्षिसं या लकी ड्रॉसाठी ठेवलेले आहेत. प्रत्येकी सात राऊंड होतील त्या ह्याचे पण लकी ड्रॉचे पण त्या लकी ड्रॉच्या प्रत्येक सात राऊंडमध्ये आठ ज्या भाग्यशाली महिला असतील त्यांना एक ते आठ असे आठ बक्षिसं दिली जातील. त्यामध्ये बऱ्याच बक्षिसांचा सम हे आहे समावेश आहे आणि त्याच्यामध्ये विशेष एक बंपर लकी ड्रॉ म्हणून आपण ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये एक सोन्याची नथ आणि एक हळदी हळदी कुंकाचा करंडा या दोन विशेष बक्षिसं त्यामध्ये असतील. मी या लाईव्हच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करेन महिला भगिनींना की आपण यामध्ये सहभाग नोंदवावा, हळदी कुंकाच्या समारंभाला पण आणि लकी ड्रॉला पण. धन्यवाद.
आत्तापर्यंत या कार्यक्रमामध्ये जवळजवळ पाचशे महिलांनी आपले कुपन या ठिकाणी भरून सहभाग घेतला आहे. पाचशेपेक्षा जास्त महिला भगिनी या गांधीनगर आणि येरवडा परिसरामधून या कार्यक्रमाला त्यापेक्षा जास्त येतील. आणि मला वाटतं की मनोज आणि त्याच्या सौभाग्यवती रुपालीताई ठोकळ यांच्यावरती आपण सर्वजण विश्वास दाखवतात. येरवडा परिसरामध्ये मनोज आणि त्याच्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि त्याचे नियोजन उद्यासुद्धा मी हा या सगळ्या कार्यक्रमाचा लाईव्हसुद्धा आपण पाहणार आहोत. एवढं सांगतो, पुढं भविष्यामध्ये कार्यक्रम शुक्रवारी मला वाटतं साधारण जनता वसाहत परिसरामध्ये हा कार्यक्रम होईल. त्यानंतरनं रविवारी हा कार्यक्रम पुढे परत कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये होईल. त्यानंतर आज शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये होईल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पर्वती विभागामध्ये होईल. अशा पुणे शहरातल्या जवळजवळ सहा विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये हा कार्यक्रमाचं नियोजन पूर्ण आमच्या संपूर्ण टीमच्या संकल्पनेतून झालेलं आहे. तर माझी जास्तीत जास्त महिला भगिनींना विनंती असेल की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवरचा विश्वास आपण अतिशय चांगल्या पद्धतीने व्यक्त करताल एवढंच आजच्या या लाईव्हच्या निमित्ताने सांगतो आणि तुम्हा सर्वांना या कार्यक्रमाला येण्यासाठी निमंत्रित करतो. या ठिकाणी ज्युनियर दादा कोंडके म्हणून ज्यांना आपण संबोधतो ते शंकर सूर्यवंशी हे या ठिकाणी या संपूर्ण कार्यक्रमाचं महिला भगिनींच्या सोबत जो खेळ पैठणीचा होणार आहे त्याच्यामध्ये त्या सर्व महिला भगिनींसोबत कार्यक्रम घेण्याचं काम शंकर सूर्यवंशी हे या ठिकाणी करणार आहेत. त्यासोबतच त्यांचा मनोरंजनाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी होईल एवढं सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.